नमस्कार, मी प्रल्हाद सोने. आपण पाहतात omsainews. Akhil Bharatiya श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबक शाखा नांद्रा प्रलो येथे दोन जून रो रविवार रोजी गावातील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी सोहळा आयोजित करण्यात आला. गावातील प्रत्येक गल्लीत घरात स्वामी स- महाराज आणि त्यांचं कार्य पोहोचवून जनजागृती करावी यामागचा प्रामाणिक आणि शुद्ध हेतू होता. स्वामी सेवा मार्ग वीस टक्के अध्यात्म आणि ऐंशी टक्के सेवा या तत्वावर कार्य करीत आहे. स्वामींच्या पालखीला खांदा दिल्याने आपल्या डोक्यावरचं दुःख स्वामी महाराज हलकं करीत असतात, असा सेवेकरी भाविकांचा भाव आहे. पालखीसाठी गावातील भजनी मंडळ, जानकीनगर केंद्र जळगाव येथील ढोल तशा पथक यांनी साथ देऊन कार्यक्रमाला नवऊर्जा आणली. गावातील लहान मोठ्या आबालवृद्धांनी नाचत, फुगड्या खेळ, पावल्या खेळत मनसोक्त आनंद लुटला. या कार्यक्रमात पंचक्रोशीतील रोटवत, लोहारा, भराडी यासह सेवेकरी उपस्थित होते. त्यांनी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांना उपकृत केले. केंद्राच्या माध्यमातून बालसंस्कार, युवा संस्कार, गर्भसंस्कार, देवघर, देवारा, वस्तू, शेतीशास्त्र, आरोग्य शिबिर, व्यसनांना आळा घालणे, वृक्षारोपण, संस्कृती जोपासणे यासारखे समाजोपयोगी कार्यक्रमावर वर्षभर राबवत असल्याचे स्थानिक सेवेकरी यांनी सांगितले. एकंदरीत माणूस ही एकच जात आणि माणुसकी एकच धर्म असल्याची शिकवण या मार्गाने प्रमुख गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हे शिकवत असतात. सरते शेवटी महाप्रसाद घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महाप्रसादाचे आयोजन रवींद्र ज्ञान यांचेकडून व दिंडी सोहळ्यासाठी नांद्रा येथील भजनी मंडळ, गजानन महाराज भक्ती परिवार, स्वामी समर्थ सेवेकरी महिला व पुरुष, सुदर्शन पाटील, कांतीलाल पाटील, शिवाजी पाटील, श्रीराम पाटील, कैलास सोनवणे, भरत कोळी, नितेश पाटील, संभाजी पाटील व महिला मंडळ यांनी परिश्रम घेतले.
संध्याकाळी येतो तो गाडीवर.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भगवान परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरणी त्रिवार वंदन. या मार्गाचे गुरुकुल पीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाने, आज्ञेने व आशीर्वादाने आज आपल्या या नांद्रा सुवर्णनगरीमध्ये स्वामी समर्थ सेवा मार्गामार्फत जानकीनगर जळगाव या केंद्रामार्फत स्वामी महाराजांचा भव्य दिव्य असा पालखी सोहळा काढण्यात आला. हा पालखी सोहळा घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की गावातील प्रत्येक कानाकोपऱ्यात, तळागाळातील दुःखित आर्तपीडित प्रत्येक मनुष्य जातीपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत स्वामी महाराजांची भ्रमंती जावी आणि त्या सर्वांचं दुःख मुक्त व्हावं. कारण असं म्हणतात, या जगाचं चालक, मालक आणि पालक असं सर्वस्वी जबाबदारी स्वामी महाराजांनी घेतलेली आहे. आणि एकदा का स्वामी महाराजांची कृपादृष्टी पुन्हा भल्या माणसावर पडली तर त्याच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय स्वामी महाराज ठेवत नाहीत. आणि या मार्गाचा उद्देश हाच आहे की प्रत्येक माणूस हा सुखी व्हावा आणि प्रत्येक घर हे गोकुळासारखं नांदावं. आणि स्वामी समर्थ सेवा मार्ग हा वीस टक्के अध्यात्म आणि ऐंशी टक्के समाजसेवा या मूलभूत तत्वावर काम करत असतो. नुसतं देवदेव नाही तर विज्ञान आणि अध्यात्म यांची सांगड घालून हा सेवा मार्ग आज काम करतोय. आणि हा जो पालखी सोहळा होता हा काढण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे जेव्हा जनसामान्यातील माणूस या पालखीला आपला खांदा लावतो तर त्याच्या खांद्यावरचं ओझं स्वामी महाराज आपल्या झोडीत घेत असतात आणि त्याला दुःखातून मुक्त करण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतात. हा जो आज कार्यक्रम आपल्या नांद्रा नगरीमध्ये झाला, खरोखर अतिशय भव्य दिव्य आणि सर्वांच्या डोळ्यांचं पारणं फिटावा असा हा सोहळा पार पडला. गावातील सर्वांनी सुद्धा भरभरून सहकार्य केलं. पंचक्रोशीतील स्वामी समर्थ सेवा केंद्र असतील, लोहारा, रोटवण, मोहाडी, भराडी या सर्व केंद्रांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि या सर्वांचा एकत्रित ज्या ज्या सर्वांनी या कार्यक्रमाला, या सोहळ्याला उपस्थिती लावली, त्या सर्वांना मी स्वामी समर्थ सेवा मार्गातर्फे धन्यवाद देतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.
राज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराज हा असा मार्ग आहे, साधा आणि सोपा. तुम्ही साधी एक अगरबत्ती लावा, महाराजांचा जप करा, बघा तुमचे किती कामं मार्गी लागतील. तुमच्यावर संकट येऊ, महाराजांचं पाच मिनिटं नाव घ्यायचं, संकटाचं निरसन होतं. असं हे चालता बोलता आमचं स्वामी समर्थ केंद्र आहे. स्वामी समर्थ केंद्रामध्ये एक गॅरेज म्हणून कितीही माणसाला संकट येवो, दुःख येवो, ते सर्व निवारण होतं. म्हणून आमचे महाराज म्हणतात, आमचं केंद्र म्हणजे एक गॅरेज आहे. इथे कसेही लोक आणा तुम्ही, सर्वांचं भलं होईल, सुख शांती मिळेल. असा आमचा दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मार्ग आहे. आमचे गुरु अण्णासाहेब मोरे हे आम्हाला सर्व मार्गदर्शन करतात. अशा प्रकारे आमची प्रगती होत राहते. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. आपल्या दिंडोरी मार्गाचे गुरु गुरुमार्गाचे प्रमुख श्री अण्णासाहेब मोरे यांच्या कृपेने, कृपा आशीर्वादाने आणि जळगावच्या केंद्रातर्फे आपल्याला हा म्हणजे पालखी सोहळा आयोजित केला. तर त्यामागचा उद्देश असा होता की या गावामध्ये स्वामी महाराज कोण आहेत ती जनजागृती करण्यासाठी ही पालखी सोहळा हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याप्रमाणे तो संपन्न परिपूर्ण संपन्न झाला. त्याप्रमाणे आपण गावातले आणि बाकीच्यांचं सहकार्य खूप मोठ्या प्रमाणात लाभलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत. श्री स्वामी समर्थ.